नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या आम्ही तारापूरला आलेलो आहोत मामाकडे लग्नासाठी आणि दुसऱ्या दिवशी आज पूजा आहे. तर सकाळी थोडासा निवांत वेळ आहे. तर इथे तारापूरचा किल्ला आहे आणि त्या किल्ल्यामध्ये स्वामी समर्थांचा मठ आहे आणि किल्ला सुद्धा सुस्थितीत आहे. तर आपण बघायला जाणार आहोत, तो किल्ला सुद्धा पाहणार आहोत, त्याचा परिसर पाहणार आहोत आणि स्वामी समर्थांचं दर्शन सुद्धा घेणार आहोत. तर चला.
तर हे मामाकडचं घर आहे आणि हा तारापूरचा गावाचा परिसर आहे आणि मामाकडच्या घराजवळून अगदी 5 मिनिटावरती हा किल्ला आहे. शिवाजी महाराजांचा सिंहासनारूढ सुंदर असा पुतळा आहे आणि इथून हा जो बाजूला रस्ता जातो इथून आपण किल्ल्याच्या दिशेने जाणार आहोत. हे बघा, मी कॅमेरा थोडासा झूम केलेला आहे आणि आपल्याला किल्ल्याची तटबंदी दिसत आहे. तर आपण तारापूर गावातून त्या रस्त्याने मध्ये आलो आणि लगेच 2 मिनिटावरती आपल्याला किल्ल्याची तटबंदी दिसायला सुरुवात झालेली आहे. बघा, दित्याला मजा वाटलेली आहे. खूप शांत आणि छान निवांत असा परिसर आहे. आणि आता आपण अगदी किल्ल्याच्या तटबंदीजवळ पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला आता उजवीकडे वळायचं आहे. इथे बाजूला पोल्ट्री फार्म आहे आणि तिथला आवाज येतो आहे. तर दीपेश, जागृती हे आणि कनिष्का आमच्याबरोबर आहे, दित्या आहे आणि आम्ही सर्वजण किल्ला बघण्यासाठी खास आज आलेलो आहोत आणि तुम्हाला सुद्धा मी हा किल्ला दाखवत आहे. तारापूर गावातूनच ह्या किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता आहे, परंतु तारापूर गावापासून थोडासा लांब नाही म्हणणार, पण अलिप्त असा हा किल्ला आहे. जसं जसं किल्ल्याच्या जवळ आलो तसतसं आपल्याला लहान मुलांचा आवाज यायला लागला. म्हणजे इथे उजव्या बाजूला शाळा आहे. ही बघा, नीट झाडांमुळे दिसत नाही, पण मध्ये मोठी शाळा आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला हे देऊळ आहे. इथे मी पहिले दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही किल्ल्यात गेलो. देवळाच्या अगदी बाजूला किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे.
तर आता आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहोत आणि बघा मोठं प्रवेशद्वार आहे. तर आता आपण आत एंटर करत आहोत.
किल्ल्यामध्ये प्रवेश केल्याबरोबर अगदी गारवा जाणवतो आहे. आणि हे बघा, दोन्ही बाजूला अशा पद्धतीने याची रचना आहे किल्ल्याची. प्रवेशद्वार आहे हा. एक पेटी आहे भव्य लोखंडी.
आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा लाकडी पेटी आहे आणि वरती असा घुमटाकार आकार आहे. आतल्या बाजूने प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशा दगडाच्या उखळी ठेवलेल्या आहेत आणि ही प्रवेशद्वाराची आतली बाजू दिसते आहे. पूर्ण किल्ल्याच्या चारी बाजूने तटबंदी असावी आणि समोर तटबंदीला वरती चढण्यासाठी ह्या पायऱ्या दिसत आहेत. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्याबरोबर एक प्रकारची शांतता जाणवते आणि खूप छान हिरवळ सुद्धा आहे. नारळाच्या आणि केळीच्या बागा आहेत. चिकू, आंबा, फणस ह्याची झाडं सुद्धा किल्ल्यामध्ये पाहायला मिळत आहेत.
तर आता ह्या तटावर चढण्यासाठी पायऱ्या आहेत, तर आपण चढून बघूया आपल्याला वरती जाता येते का, कसं काय आहे.
ह्या पायऱ्या खूप उंच म्हणजे साधारण 1 फुटाचा टप्पा आहे. म्हणजे त्यावेळेला सैनिक जसे असायचे त्यानुसार ह्या पायऱ्या बनवलेल्या दिसत आहेत. आता आम्ही तटबंदीवरती चढलेलो आहोत. चढल्यानंतर ही डावी बाजू आहे आणि ह्या बाजूला उजवी बाजू आहे. उजव्या बाजूला थोडंसं व्यवस्थित चालण्यासाठी आहे आणि शेवटपर्यंत ही तटबंदी जात आहे आणि वरून किल्ल्याचा संपूर्ण परिसर दिसत आहे. आता आम्ही डाव्या बाजूकडे रस्ता काढत काढत चाललेलो आहोत, कारण थोडासा अडगळीचा रस्ता आहे. थोडीशी 10-12 फुटाची अडगळ होती, पुढे रस्ता चांगला आहे. आता आम्ही डाव्या बाजूला जात आहोत आणि डाव्या बाजूनी आपल्याला तारापूर समुद्रकिनारा दिसणार आहे आणि खूप छान हवा यायला सुरुवात झालेली आहे.
तर आता आपण किल्ल्याच्या तटबंदीवरती, प्रवेशद्वाराजवळची जी तटबंदी आहे त्याच्यावरती आहोत आणि आमच्याबरोबर अभिजित चोरगे आहेत. हे आमचे रिलेटिव्हच आहेत आणि किल्ल्याचा जो आतला परिसर आहे तो ह्यांच्या मालकीचा आहे. तर आपण त्यांच्याकडून किल्ल्याविषयी थोडीशी माहिती करून घेऊया.
नमस्कार, मी अभिजित चोरगे.
हा किल्ला पोर्तुगीजकालीन आहे. 1593मध्ये हा किल्ला बांधला गेला. त्याच्यानंतर इथे पोर्तुगीजांचं राज्य होतं, गोवा ते दमणपर्यंत. तर हा व्यापारी किल्ला होता. तर इकडे जाच वाढलेला, त्याच्यामुळे इकडच्या लोकांनी पेशव्यांना इकडे आमंत्रण दिलेलं की ते इथे येऊन तुम्ही बघा असं. तेव्हा मग Chimajiappa पेशव्यांनी Chimajiappa इथे पाठवलं. Vasai चा किल्ला आणि तारापूरचा किल्ला त्यांनी जिंकून घेतला आणि मग कालांतराने तो आमच्या ताब्यात आला. आमच्या आजोबांनी इथे कुळ म्हणून राहिले, त्यांनी तो जोपासला आणि आता आम्ही MTDC through इथे पर्यटन क्षेत्र म्हणून
विकसित केलं.
विकसित करतात.
तर हा पोर्तुगीजकालीन किल्ला आहे असं ह्यांनी आपल्याला सांगितलं आणि चिमाजी अप्पांनी Vasai च्या किल्ल्याबरोबर हा किल्ला जिंकलेला आहे. आणि खूप छान माहिती तुम्ही दिली, त्याबद्दल तुमचे आभार.
आता आपण तटबंदीच्या डाव्या बाजूने खाली उतरणार आहोत आणि तुम्हाला मी तारापूर समुद्रकिनारा सुद्धा इथून दाखवणार आहे.
तर आता तटबंदीवरून आपण खाली उतरत आहोत दुसऱ्या बाजूनी आणि हे बघा तारापूरचा इथे बीच दिसत आहे आणि खूप सुंदर हवा आहे आणि सुंदर असा देखावा सुद्धा आहे. अगदी किल्ल्याचा परिसर सुंदर आहे. आता आपण खाली उतरूया. समोर एक मंदिराचा कळस दिसत आहे, रोकडा हनुमान मंदिर आहे हे. आणि इथून बघा उतरायला खाली पायऱ्या आहेत.
हनुमान मंदिराचं काम चालू आहे आणि तिथला आवाज येत आहे. किल्ल्याच्या मागच्या बाजूला हे मंदिर आहे आणि हा रस्ता किल्ल्याच्या मागच्या बाजूने समुद्रकिनाऱ्याकडे जात असावा. आता आम्ही तटबंदीवरून खाली उतरलेलो आहोत आणि हा किल्ल्याचा मधला परिसर आहे पुन्हा आणि ह्या रस्त्याने आपण पुढे जाणार आहोत. समोर मोठी विहीर दिसत आहे. आम्ही इकडे तारापूरला लग्नाला आलेलो आहोत मामाकडे आणि आमचे काही रिलेटिव्हसुद्धा इथे किल्ल्यामध्ये आलेले आहेत आणि ते सुद्धा तटबंदीवर चढत आहेत बघा. किल्ल्यामध्ये श्रीमंतांचा वाडा तयार केलेला आहे. आता आपण तिथेच जाऊया. तर हा एंट्रन्स आहे आणि ही जी शेड आहे इथे किचन आहे. इथे बाहेर बसून खाण्याची वगैरे सोय आहे.
हे मध्ये ह्या रिसॉर्टचं किचन दिसत आहे. इथे राहण्याची आणि खाण्याची उत्तम सोय आहे. आता आपण डाव्या बाजूला जाणार आहोत, जिथे राहण्यासाठी रूम्स आहेत. इथून मध्ये अजून पुढे गेल्यानंतर स्विमिंग पूल वगैरे आहे आणि तिकडे सुद्धा राहण्याची सोय आहे, तर आपण तिथेच जाऊया. तर बघा इथे दोन स्विमिंग पूल दिसत आहेत, एक पाण्याने भरलेला आहे, एक रिकामी आहे. आणि समोर बघा उत्तम अशी राहण्याची सोय केलेली आहे, म्हणजे तिथे अजून बांधकाम चालू आहे.
तर किल्ल्यामध्ये श्रीमंतांचा वाडा हा निर्माण केलेला आहे आणि इथे तुम्हाला शुद्ध शाकाहारी आणि जैन फूड मिळणार आहे, कारण इथे स्वामी समर्थांचा मठ सुद्धा आहे. सुंदर असा मठ आहे, त्याचं सुद्धा आपण दर्शन घेणार आहोत. आणि इथे बघा स्विमिंग पूल आणि राहण्याची सोय आहे. तर आता वरती जाऊन आपण रूम कशा आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. तर काही रूम इथे तयार आहेत वरती, तर आपण त्या पाहूया आतून जाऊन. तर आता आपण रूम मध्ये आलेलो आहोत आणि सुंदर असे रूम आहे, म्हणजे आल्यानंतर इथे खूप थंडावा आहे आतमध्ये.
रूमला अटॅच असं टॉयलेट आहे, गिझर वगैरेची सुद्धा सोय आहे.
किल्ल्याचा परिसर अतिशय सुंदर आणि निवांत असा आहे आणि हा श्रीमंतांचा वाडा त्यामध्ये अजूनच भर घालत आहे. तुम्हाला जर इथे डेस्टिनेशन मॅरेज करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे जागा उपलब्ध आहे. तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांचा नंबर आम्ही तुम्हाला स्क्रीनवर नक्कीच देऊ. त्याचबरोबर तुम्हाला छोटे मोठे प्रोग्राम अरेंज करायचे असतील, जसं की बर्थडे आहे, साखरपुडा आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथे बघा तुम्ही फॅमिलीसह तुमच्या कुटुंबाला घेऊन किंवा एखादा छोटा ग्रुप घेऊन सुद्धा पिकनिक करण्यासाठी येऊ शकता. अगदी निवांत सुंदर रूम आहेत, स्विमिंग पूल आहे, नंतर खाण्याची सोय आहे, शुद्ध शाकाहारी आणि जैन फूड यांच्याकडे आहे. आणि बघा निवांत बसण्यासाठी पाळणे वगैरे सर्व सोय आहे. लहान मुलं सुद्धा इथे खूप छान एन्जॉय करतील.
इथे लॉन आहे, हे बघा मोठा परिसर आहे. इथे लग्न आणि इतर कार्यक्रम होऊ शकतात. इथे स्टेज सुद्धा केलेला आहे त्यांनी. चिकू, आंबे, सुपारी, केळीच्या बागा आहेत आणि सुंदर परिसर आहे. खूप तुम्ही छान एन्जॉय कराल इथे आल्यानंतर.
आणि बघा समोर इथे भव्य स्वामी समर्थांचा मठ बांधलेला आहे आणि मठाच्या आधी अलीकडे इकडे हनुमान मंदिर आहे.
सांगेल इकडचं सगळं.
आणि इथे गीतांजली ताई आहेत, गीतांजली सावे या मंदिरामध्ये त्या असतात. तर आपण त्यांच्याकडून ह्या मंदिराविषयी माहिती करून घेऊया. तर हनुमानाच्या मंदिराविषयी काय सांगाल तुम्ही?
हनुमंताच्या मंदिराविषयी सांगेन का आपल्याकडे दक्षिणमुखी मंदिर हनुमान असं कुठेच नाही आहे आणि तो आपल्याकडे इकडे किल्ल्यामध्ये आहे.
म्हणजे हे दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर आहे.
साधारण एक 40 एक वर्षापूर्वी ह्या चोरघे कुटुंबियांनी इकडे त्यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली होती.
40 वर्ष झाले का साधारण?
तर किल्ल्यामध्ये स्वामींचं भव्य असा मठ निर्माण केलेला आहे आणि अजूनही मठाचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, काम चालू आहे. आणि सुंदर असा हा शांत निवांत असा मठ आहे. मंदिरात प्रवेश केला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नजरेस पडतो. तसेच मंदिरामध्ये एका बाजूला स्वामी समर्थांचा मोठा फोटो आहे. गर्भगृहामध्ये अक्कलकोटवरून आणलेल्या स्वामींच्या पादुका आणि छोटी एक स्वामींची मूर्ती स्थापन केलेली आहे. तसेच मुख्य मूर्ती ही संगमरवराची आहे. मठात आल्यानंतर आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर खूप शांत आणि प्रसन्न वाटतं.
तर आता आपण स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि सुंदर आणि प्रशस्त असा हा मठ आहे. तर आपण ह्या ताईंकडून ह्या मठाविषयी माहिती करून घेऊया.
नमस्कार. आपल्या ह्या मठाचं सर्वात प्रथम मी आपल्याला ओळख करून देते, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ साई मठ तारापूर. इकडे आपल्याकडे स्वामी समर्थांची आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. त्यांच्या समोरच आपण चांदीच्या पादुका आणि एक लहान अजून स्वामींची मूर्ती अशी आपण प्राणप्रतिष्ठा करून त्यांची रोज नित्यनेमाने आपण अभिषेक करून पूजा करीत असतो. त्याचबरोबर आपल्याकडे आमचे गुरुदेव आहेत शिवकृपानंद स्वामीजी, यांच्या सुद्धा पादुकांचं आपण इथे पूजन केलेलं आहे. त्यांच्याच बरोबर आपण ह्या इथे श्री साईबाबांच्या पादुकांचं पूजन केलेलं आहे. ह्या सुद्धा साईबाबांच्या पादुका आपण साईबाबांच्या शिर्डीवरूनच अभिषेक करून आणलेल्या आहेत. आणि ह्या पादुका आमच्याकडे आमचे महाराज जे इकडे पूजा करणारे आहेत हे अभिषेक करून घेऊन आलेले आहेत शिर्डीवरून. आणि शिवकृपानंद स्वामीजींच्या पादुका तर त्यांच्या आश्रमातूनच आपण नवसारीवरून आणलेल्या आहेत. अभिजित चोरगे यांनी ते आणलेले आहेत. आणि अशा प्रकारे आपण स्वामी समर्थांबरोबरच आमच्या गुरुदेवांची सुद्धा आणि साईबाबांची सुद्धा रोज नित्य नियमाने पूजा, अभिषेक आणि आरती करीत असतो. काकड आरती आपल्याकडे होते त्या सकाळी 5:30 वाजता. त्यानंतर 7:45 8च्या दरम्यान आपल्याकडे एक सामायिक आरती होते. दुपारी 12 वाजता आपल्याकडे नैवेद्य मध्यान्ह आरती होते. संध्याकाळी 7 वाजता आपल्याकडे सूर्यास्त आरती होते आणि रात्री आपल्याकडे 9 वाजता शेज आरती होते. अशा आपल्याकडे 5 आरत्या होतात. जसं काही असं वाटतं ह्या 5 आरत्यांचा अनुभव घेताना का आपण शिर्डीला आहोत का, पंढरपूरला आहोत का, गाणगापूरला आहोत का.
खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. स्वामींच्या दर्शनाबरोबरच स्वामींची आरती करता आली, स्वामींचा नैवेद्याचा प्रसाद आम्हाला मिळाला आणि खूप छान अनुभव ह्या मठामध्ये आज आम्हाला आला. ह्या मठाच्या प्रवेशद्वाराच्या अगदी बाजूने दोन्ही बाजूला अशा पद्धतीने पायऱ्या खाली जाताना दिसतात. हे तळघर आहे आणि इथे ध्यानगृह निर्माण केलं जात आहे. तर स्वामी समर्थांचा मठ आपण पाहिला, तिथेच इथे मेडिटेशन केंद्र सुद्धा खाली तयार केलेलं आहे. तर ताईंकडून आपण त्याविषयी थोडीशी माहिती करून घेऊया.
नमस्कार. आपण आपला मेन बेस जो आहे तो आपला मेडिटेशन सेंटर आहे. म्हणजे आपल्याला इकडे ध्यान केंद्र करून आता आपल्या इकडे कितीतरी अशी लोकं आहेत का हल्ली उठसूट काय झालं का लगेच घरात वाद झाला आत्महत्या, मार्क कमी मिळाले आत्महत्या, स्ट्रेस वाढला कामाचा आत्महत्या, ह्या सगळ्यातून सगळ्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांच्या मनाचं संतुलन एकसारखं राहण्यासाठी म्हणून आपण खास हा ध्यान केंद्रची आपण उत्पत्ती इथे केलेली आहे. स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादानेच आणि श्री कृपानंद स्वामीजींच्या सुद्धा कृपा आशीर्वादाने, कारण ह्याचा मेन हे जे आहे ते ध्यानातूनच झालेलं आहे. आम्ही जेव्हा ध्यानाला बसलेलो होतो तेव्हा ध्यानातच आम्हाला स्वामीजींनी दाखवलं होतं का इथे मठ होतं, इथे ध्यान केंद्र होतंय. आणि म्हणून मग आम्ही विचार केला का आपण हे करायचं का. मग इथे आमच्या ध्यानात आलेलं असताना मी माझ्या 2 वर्षापूर्वी हे ध्यानात मला दिसलं होतं का स्वामी समर्थ आले, स्वामीजी आलेत आणि इकडे मठ होतोय असं. आणि हे सेम टाइम सेम डेला विशाल धर्माधिकारी म्हणून एक कुंभाटचे मठ ज्यांचं आहे स्वामी समर्थांच्या, त्यांना सुद्धा ध्यानात नेऊन आलं होतं का गीतांजली सावेच्या घराच्या बाजूला स्वामी समर्थांना मठ करायचा आहे. मग आम्ही जेव्हा ह्या दोन्हीचा टाळा केला तेव्हा आम्हाला उत्तर मिळालं का हीच ती जागा, कारण सुरुवातच अशी दाखवली होती, दरवाजातून ते आलेले आहेत आणि ह्या कोपऱ्यामध्ये येऊन विराजमान झालेले आहेत स्वामी समर्थ. अशा प्रकारे हा आपला मठ झालेला आहे. आणि मेन फोकस आहे ते लोकांना सगळ्या ट्रेसमधून बाहेर काढायचं आहे, आपल्याला गर्भसंस्कार करायचे आहेत, आपल्याला बालसंस्कार करायचे आहेत. त्याचबरोबर आम्ही रेकीचे सुद्धा हे घेतो का जर लोकांना काही आजार असतील तर रेकीच्या माध्यमातून स्वामींच्या आशीर्वादाने आपण त्यांना त्या आजारातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. इथेच आपण हिप्नोथेरपीचा सुद्धा आपण वापर करतो, म्हणजे त्यांना हिप्नोथेरपीच्या माध्यमातून त्यांच्या मनात खोलवर झालेली जी जखम आहे ती भरून काढतो, म्हणजे काढून घेतो त्यांच्याकडनं आणि मग त्याच्यावरती इलाज करतो. आणि अशा प्रकारे हे ध्यान केंद्र आपण तयार केलेलं आहे.
खूप छान माहिती दिली.
श्री स्वामी समर्थ.
तर आपण आज तारापूरचा किल्ला पाहिला, त्यानंतर आजूबाजूचा परिसर पाहिला, तटबंदीवरून फिरून आलो, तसेच आपण श्रीमंतांचा वाडा पाहिला, स्वामी समर्थ मठामध्ये येऊन स्वामींचं दर्शन घेतलं. तसेच ह्या स्वामी समर्थ मंदिराच्या खाली म्हणजे अंडरग्राऊंड मेडिटेशन केंद्र तयार होत आहे, त्याचा सुद्धा सर्व लोकांना खूप छान उपयोग होणार आहे. तर तुम्ही इथे नक्की भेट द्या, या मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्या, खूप छान शांत असा अनुभव येतो. तसेच हा परिसर सुद्धा खूप छान आहे. इथे जो श्रीमंताचा वाडा आहे तिथे सुद्धा नक्की भेट द्या. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की तुम्ही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तसेच माझा इथे तुम्हाला फोटो दिसतो, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन मिळेल, तिथे तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.